या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. छत्रपती शिवाजी प्रशालेत 76वा प्रजासत्ताक दिन साजरा. मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी शिक्षण संकुलातर्फे 76व्या प्रजासत्ताक दिनी संस्थेचे अध्यक्ष तथा माजी महापौर माननीय श्री मनोहरराव सपाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुजाता जुगदार मॅडम यांनी प्रास्ताविक केले. माजी उपमुख्याध्यापक श्री अनिल लोंढे सर आणि सर्व विद्यार्थी यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. प्रशालेतील NCC आणि RSSP विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी संस्थेचे अध्यक्ष श्री मनोहरराव सपाटे यांना मानवंदना देऊन उत्कृष्ट संचलन सादर केले. यावेळी अध्यक्ष श्री मनोहरराव सपाटे यांच्या हस्ते पुरस्कारप्राप्त आदर्श मुख्याध्यापिका श्रीमती सुजाता जुगदार, उपमुख्याध्यापिका सौ जयश्री साठे, सौ अस्मिता जगदाळे, सौ सुवर्णा पाटील, सौ सारिका पंडित, श्री परमेश्वर काळे, सौ पूनम देवरकोंडा तसेच विविध स्पर्धेत उल्लेखनीय कार्य केलेले विद्यार्थी कुमारी सृष्टी कारंडे, योगेश फुटाणे, अमृता गुंफेकर, पियुष कोरके, अंकिता जाधव, प्रथमेश जाधव, ज्योती शिंदे, प्रिया दुधनी, मानसिक महाडिक, जोया मुल्ला, भाग्यश्री शहापूरकर, हर्षदा शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. प्रशालेतील विद्यार्थिनी यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. अध्यक्षीय भाषणात अध्यक्ष श्री मनोहरराव सपाटे म्हणाले की, विद्यार्थी विद्यार्थिनींनी यांनी भारताचे नाव उज्ज्वल करण्यासाठी विविध स्पर्धेत यश संपादन करावे. सर्व शिक्षक प्राध्यापक यांनी मुलांमध्ये राष्ट्रभावना निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावे, असे आवाहन केले. या कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष श्री विनायकराव पाटील, सेक्रेटरी श्री नामदेव थोरात, संचालक श्री प्रभाकर खंडाळकर, मुख्याध्यापिका श्रीमती सुजाता जुगदार, प्राचार्य श्री मधुकर पवार, प्राचार्य सौ मंजुश्री पाटील, प्राथमिक प्रमुख सौ उषा गोखळे, उपमुख्याध्यापक सौ जयश्री साठे, पर्यवेक्षक श्री श्रीपादराव जगदाळे, पर्यवेक्षक श्री सुरेश जगताप, शिक्षक प्रतिनिधी श्री अनिल लादे, सांस्कृतिक प्रमुख सौ प्रियंका पवार, प्रसिद्धी प्रमुख श्री निलेश गळवे, NCC प्रमुख सौ आशा राठोड, मुलांचे NCC प्रमुख श्री गगन अंकुशे, RSP प्रमुख श्री विजय वाडेकर तसेच प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा प्रमुख प्राध्यापक श्री संतोष गवळी, प्राध्यापक श्री सचिन गायकवाड, श्री मारुती घोडके, श्री नितीन गोरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सारिका पंडित यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.